नमस्कार मंडळी, तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यात आपण आलेलो आहोत जालना या ठिकाणी आणि तिथं आला आहे माझा लहान भाऊ आणि तो त्याच्या ट्रेनिंग सेंटरमधल्या काही गप्पा आपल्यासोबत करत होता. तर तोच व्हिडिओ आपण आता कंटिन्यू करत आहोत आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी किती वाजता उठतो?
8:30 वाजता आलो. 4:30.
आणि किती वाजेपर्यंत हे होतं मग तू? 4:30ला उठतो आणि 15-20 मिनटं तिथे बसलेला असतो.
हां. नाही नाही, लगेच तयार, लगेच जावं लागतं, टाईम नाही ना.
लांबून घे.
मग तसं बसायचा विषय आला तर मग अजून 15 मिनिटं लवकर उठावं लागेल, असा विषय.
रात्री केव्हा झोपतो?
बरं, रात्री म्हणजे असं असं तुम्ही नाही नाही, इतकं लेट तर शक्यच नाही ना, दुपारी आराम नाही ना.
11, 11:30, 12. हा.
आणि एवढं जास्त वर्कआउट आहे, त्याच्यामुळे आराम पाहिजे.
लवकरच.
म्हणजे आता, हां, आता हे चालू होतं लग्न आणि तुमच्याशी बोलत होतो त्यावेळेस टाईम होत होता.
9पर्यंत, 9ला झोपायचं.
नाही तर 8:30ला रूमला पोचलं की अर्ध्या तासात जर शर्ट वगैरे धुवायचं असलं, धुवून घ्यायचं. 9, 9:15, 9:30ला झोपायचं लगेच. कारण किती आपोआपच झोप लागते तिथे. झोपायचा विषय, मोबाईल पाहिजे, इच्छा राहते माझ्या काही सोड बुवा, काय नको इकडे तिकडे पण झोप.
घरी झोपायचं नंतर 15 मिनटं उठायचं आणि उठून आराम पडला झाला.
घरी मोबाईल बघण्यात बघत
हां.
जवळच असते ना.
हं?
त्याला उठला की किती वाजता जातो?
नाही, रूमचं बरंच अंतर आहे. म्हणजे ते 40 मिनिटं ते तसे पाहायला जास्त आहेत ते, पण रूमचं अंतर असं आहे की आपलं शिवाजीनगर बस स्टँड आहे ना, शिवाजीनगर बस स्टँड ते आपलं घर एवढं ग्राउंडचं अंतर आहे हॉस्टेलपासून.
हा. हो ना.
आणि तेवढंच अंतर लॉ लेक्चरचं आहे, लॉ क्लास याचं आहे स्कूलचं. मग तिथून सुटल्यावर त्या 45 मिनिटात तेवढं अंतर बी जायचं, तयार बी व्हायचं, परत
सगळ्यांवर येत ग.
इकडे घेणार का?
तेवढंच अंतर जाऊन याला बसायचं, असं राहतं.
एक
घेतलं गेलं.
रनिंग होत असेल मग चांगलं.
घेतलं गेलं ग.
अरे नाही, रनिंग ते ग्राउंडवरच रनिंग झालं राहते, 5-7 किलोमीटर अजून किती रनिंग.
किती वेळ घेऊ अरे हा, घेतलं गेलं.
पण ते ये जा ये जा करण्यात अर्धा जास्त होत असेल.
हा, त्याच्यात त्याच्यात थकून जातो.
दुरून घे तो पण आणि
आणि प्रत्येक ठिकाणी शूज असतात. शूज चेंज करायला मिनिटाचं लावतात. म्हणजे PT shoes झाले की ते काढायचे, लगेच ब्लॅक शूज घालायचे, परत ब्लॅक शूज झाले की ते काढायचे, लगेच PT shoes घालायचे. तेवढं बरं आहे. जालन्याला पाणी कमी आहे. आता यांचं कसं होतं, यांचं पाणी जास्त होतं सांगलीला. तर तिथं असं असतं की जर कधी सकाळची PT कशी राहते आणि सकाळची PT direct 9ला जालन्याला ग्राउंडवर हे झालं, राऊंड वगैरे मारले गेले की त्यानंतर आहे ना आपल्याला हे करावं लागतं, एक्सरसाइज वगैरे, स्ट्रेचिंग राहते, बऱ्याच गोष्टी राहतात. म्हणजे ते डायरेक्ट झोपवत होते 10-12 शर्ट राहतं, ते वाडी झोपवत. दुसऱ्या जेव्हा ग्राउंडवर माणूस पोहोचेल दुपारी, ते शर्ट पूर्ण स्वच्छ, पांढरा कपडा असतो, पांढरा शर्ट आहे, टी शर्ट पूर्ण क्लीन पाहिजे. ते हे नको झालं पाहिजे, जड असं माती जडा. इथं पाणी कमी म्हणून आम्हाला ते असं एकदम फोर्स काही बोलले की धुवून आणा बुवा.
धुवायचं टेन्शन नाही बा. धुवायचं टेन्शन नाही.
धुवायचं टेन्शन नाही. मग ते थोडंफार झटकलं, हे केलं तर दुखून गेला एखादा दिवस, काही नाही. यांचं तसं नव्हतं, यांना डायरेक्ट धुतलेलंच पाहिजे, काही बी झालं टी शर्ट. नेक्स्ट टाइम जेव्हा पीटीला जाईल ना माणूस, पांढरा क्लिअर, बाकीचं
सांगलीला होता मामा. हो हो.
आणि जर राहिलं तर एकच असतो रूल, पनिशमेंट. पनिशमेंट काही पण देते दोघी. ते काही पण म्हणजे बदकुड्या मारायला लावतात ते आम्हाला. ते बदकुड्या अशा असतात की ते
बदबुडं म्हणजे?
आणि आणखी दोन.
नुसते असं असं नसतं तो थोडंसं अंतर, ते बऱ्याच दूरपर्यंत चालूच राहतं ते. तो तिकडे त्याचं काम करायला लागून जातो. जो पणीच देणार असतो ना, तो त्याचं काम करत असतो आणि पाहत असतो फक्त आपल्याला की करतोय का नाही बुवा. असं त्याला वाटतं की बस बुवा आता बरंच झालं, येऊन जाय बुवा वापस. तसं काहीच नाही. पोचला नाही करे, आला नाही करे, चालू राहतं ते. त्याचं मन जोपर्यंत भरते तोपर्यंत. आणि ते
अरे मग काय काय लोक पळून जात असेल मग.
नाही बाबू, प्रत्येकाने मेहनती नोकरी घेतली ना, ते कोणी तसं करत नाही.
काय पडत? हा ना, मग ते पहिले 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 लोक.
आणि दुसरा विषय तो असतो की 700 मुलांना डिसिप्लिन लावायचं असतं, त्याच्यामुळे त्यांना असं करावं लागतं. तेव्हा बाकीचे मुलं हे राहतात, म्हणजे व्यवस्थित होतं.
नाही नाही, पहिले कशाला नोकरी भेटेल तर कसं?
हा ना, आता परत जाहिरात निघाली बरं.
हम्म?
पोलिसांची परत जाहिरात निघाली काहीतरी 7,000 का काहीतरी, परवाच्या पेपरात होता ना.
हम्म.
भरतीची प्रक्रिया.
हा नाही, आम्ही मग काहीतरी ऐकत होतो.
14,000 का 7,000 आहे.
आणि तिथं कोणीच कोणाचं नसतं, म्हणजे नाही बुवा कोणाचा काका, कोणाचा मामा, काही संबंध नाही. ते डायरेक्ट सांगून देतात की कोणाचा वडील DYSP असेल, PSI असेल, तर त्याने विसरून जायचं म्हणे घरी. 9 महिने इथं काढायचे म्हणे व्यवस्थित आपल्या कॅडेटसारखे, आणि मग घरी करायचं म्हणे PSIचा मुलगा आहे काय कोणाचा आहे, तिथे दाखवायचं नाही म्हणे ते काम.
नवशेला.
काही संबंध नाही म्हणे. जे सगळ्या मुलांना आहे ते करावंच लागणार आहे म्हणे. बरं ना. बाकी काही नाही. आणि दुसरं एक आहे की या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित केल्या तर मग आपल्याला त्रास नाही होत. काहीच त्रास नाही.
शिक्षणासारखंच
हां.
त्याच्यातलं ज्ञान घेतलं तर आपण पुढे जाऊ शकतो.
हा नाही, म्हणजे तू तसं म्हणू शकते तू की ते कामाचं असतं आपल्या, पण एक आहे की ॲटलिस्ट ते 9 महिने जर त्रास नाही करून घ्यायचा आहे स्वतःला, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित चालायचं ना. पनिशमेंट भेटते आपल्याला ना ते जड जातं करायला. असं आहे, दुसरं काहीच नाही.
पहिले बाकी
हां, आणि हे केव्हा जीवार केव्हा येते सगळं करायला, जो सुरुवातीचा असतो ना.
इकडे श्री.
दोन्हीची ट्रेनिंग चालू आहे मग आता.
हां,
दोघांची ट्रेनिंग सारखी आहे आता.
म्हणजे जेव्हा सुरुवात असते ना एकदम पहिला महिना वगैरे, तर तोपर्यंत माणसाला ते उठायला सवय नसते, हे सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा वाटत आहे. एकदा सवय झाली की तू दिवस कसा निघतो ते पण समजतो माणसाला.
तरी ज्याने शेतीचं काम केलं त्याला थोडंसं.
हा, शेतीचं किंवा आता भरतीनंतर बी बऱ्याच जणांनी आहे ना, म्हणजे ग्राउंड चालू ठेवलेलं राहतं, त्यांना त्रास नाही होत.
मेहनतीचा.
आता मला बी पाहिजे तसं एकदम हे नाही झालं, पण काही मुलांचं असं असतं की भरतीचा निकाल आमचा, ही भरती लेट झाली ना ट्रेनिंग आमची, मग तेवढ्या वेळात मुलांनी पूर्ण आराम केला एकदम पद्धतशीर खाऊन पिऊन. म्हणजे ज्यांचं वजन 70 होतं ते डायरेक्ट 90, 95, 92 असे होऊन गेले. मग ते आता इथं पडता येते तर त्यांची इतकी जीवर येते डायरेक्ट एकदम असं.
बरोबर आहे.
आणि तिथं काही तसं राहत नाही. म्हणजे आमच्यासोबत आहे ना जे माजी सैनिक असतात ना, जे भरती होतात ना, ते म्हणजे मामा झाला तसं, तर त्यांचे वय असे राहतात 38, 40, हां 37, तर ते सुद्धा सुटत नाही.
मिलिटरी रिटायर.
त्यांना सुद्धा आमच्यासारखंच शेड्यूल आहे, त्यांना सुद्धा 6-7 किलोमीटर्स पडायचं आहे.
हो का?
हां, जरी त्यांचं वय नाही, कमी नाही त्यांना फक्त भरतीचा क्रायटेरिया कमी असतो.
त्यांना कमी राहायचं
ट्रेनिंग पूर्ण आमच्यासोबतच राहते. ते मेरिट वेगळं राहतं फक्त लागायचं.
त्यांचं मेरिट वेगळं राहतं फक्त.
आणि ते लागतात ना, तर ते ते सांगतात ना मग की कमी तर पगार घेणार नाही म्हणे तुम्ही, मग करा, असं राहतं ते.
कमी राहतं त्यांचं मेरिट.
यांच्या इतकाच पगार घ्या किंवा यांच्यापेक्षा जास्त राहील तुम्हाला.
ते काय तुमचा गुन्हेगार वगैरे संबंध असतो, त्यामुळे तुमचे स्ट्रॉंगच पाहिजे ना त्याच्यापेक्षा.
हा, राहतात बऱ्याच गोष्टी राहतात बापू त्याच्यात. आणि वास्तविक पाहिजे गेलं तुमचा पोलिसांचा संबंध थोडा कमीच राहतो, अधिकाऱ्यांचा संबंध असतो मोठा यांच्याशी. बऱ्याच गोष्टी आपल्या राहतात बापू काही काय कामात येणार आहे पूर्ण 18 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये, पण तरी करावं लागतं.
तुला आज काही आणायचं होतं का गावात?
नाही, वर्दी टाकायची शिवायला, ती टाकली ना. हा, टाकली ना, माप दिलं त्याला.
अशा मी भरपूर साऱ्या गप्पा त्याच्यासोबत मारल्या आणि त्याच्यानंतर तो गेला त्याच्या ट्रेनिंग सेंटरला आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी.